भिवंडी तालुक्यातील ठाकराच्यापाडा येथे राहणारे शिवसेना विभाग प्रमुख व आगरी भूषण पुरस्काराने सन्मानित डॉक्टर भगवान ठाकूर व शिक्षिका डॉक्टर किशोरी भगवान ठाकूर यांच्या निवासस्थानी सालाबादप्रमाणे यंदा तिसरे वर्ष होत असून माघी गणेशोत्सवानिमित्त पाच दिवसीय गणपती बाप्पा विराजमान होऊन ठाकूर कुटुंबियांनी गणपती बाप्पाची विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे डॉक्टर भगवान ठाकूर म्हणाले. कुटुंबीय एकत्र येत गणेशोत्सव साजरा करतात. आज गणपती बाप्पाला आनंद झालाय. भिवंडी शहर व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. तसेच माघ शुद्ध चतुर्थी ही माघी गणेश जयंती म्हणून साजरी करण्यात येते. माघ महिन्यातील या विनायक चतुर्थीला श्री गणेश जयंती गणपतीचा जन्मोत्सव साजरा केला जातो. माघ शुद्ध चतुर्थी तिथी विविध नावांनी ओळखले जाते. माघ शुद्ध चतुर्थीला तिलकुंड चतुर्थी, वरद चतुर्थी असेही म्हटले जाते. म्हणजेच ज्या दिवशी गणेश जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीच्या आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला आहे. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते.
आणि गेले सालाबादप्रमाणे यावर्षी देखील माघी गणेशोत्सवच्या निमित्ताने गणपती बाप्पाची स्थापना झालेली आहे. आमच्याकडे पाच दिवसापर्यंत गणपती राहील. मी सर्वांना आवाहन करतो की दर्शनासाठी सगळ्यांनी यावं अशी मी सगळ्यांना प्रार्थना करतो आणि आमच्या बाप्पाचं दर्शन घेऊन महाप्रसादाचा देखील लाभ घ्यावा.
गणराया तू गणराया असू दे आमावर छाया, गणराया तू गणराया असू दे आमावर छाया, असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया, असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया.
असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया, असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया.
ब्रह्मांडाची शक्ती सारी तुझ्या रे देवा हातामध्ये,
तुझ्या रे देवा हातामध्ये, तुझ्या रे देवा हातामध्ये,
तुझा होऊ दे सेवे करी नात ये तोडू नको रे कधी,
नात हे तोडू नको रे कधी, नात ही तोडू नको रे कधी.
आकेला धावला नवसाला पावला तुझी महिमा भारी. आकेला धावला नवसाला पावला तुझी महिमा भारी. तुझी महिमा भारी ना देवा तू देवांचा कैवारी. तुझी महिमा भारी ना देवा तू देवांचा कैवारी.
असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया. असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया.
दुमदुमली रे सारी धरती, पाऊल ठेवता मंगल मूर्ती.
पाऊल ठेवता मंगलमूर्ती, पाऊल ठेवता मंगलमूर्ती.
देवाची वर्णू किती महती, कमल डोलते पाण्यावरती.
कमल डुलते पाण्यावरती, कमल डुलते पाण्यावरती.
अहोरात्र तुझी करतात सेवा, असू दे आमावर माया. अहोरात्र तुझी करतात सेवा, असू दे आमावर माया. असू दे आमावर माया, तू तर देवांचा देवराया. असू दे आमावर माया, तू तर देवांचा देवराया.
असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया. असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया.
समर्पयामि श्रीमन्महागणाधिपतये नमः। ओम विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाय सतिजज्ञ विभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते। गजाननं भूतगणादिसेवितं कपीतजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। श्री महागणाधिपतये प्रार्थना पूर्वकं नमस्कारान् समर्पयामि। श्री महागणाधिपतये नमः। फूल चावल लीजिए। ओम अम्बे अंबिके अंबालिके नमः नयति सुभद्रिकां काम्पीलवासनीं। ओम अंबिका देव्यै नमः, गौर्यै नमः। छोड़ दीजिए। अंबिका देवी ने कटोरी में अंबिका ये नमः आवल्यं स्थापयामि पूजयामि गौर्यै नमः। चार बार जल छोड़ दीजिए। पाद्योः पाद्यं समर्पयामि, हस्तोर्घ्यं समर्पयामि, मुखे आत्मोपरि सोमोपरि सोमो राजा विद्वान् गौर्यै स्थापनं च समर्पयामि। ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः। यः सुप्रतिष्ठितो वरदो भवतां, यः सुप्रतिष्ठितो वरदो भवतां। ओम रिद्धि सिद्धि सहिताय आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि। यः सुप्रतिष्ठितो वरदो भवतां भवतां। फिर से प्रतिष्ठन्तु अस्य प्राणाचरन्तु च देवत्वमचार्ये मामहेति च कश्चनः। ॐ रिद्धि सिद्धि सहिताय श्रीमन्महागणाधिपति पार्थिवेश्वर यः सुप्रतिष्ठितो वरदो भवतां वरदो भवतां वरदो भवतां। बोलिए ओम यंग संग लंग यंग संग हंग सह गणपति रिद्धि सिद्धि स यह प्राण सह जीवा नेत्र इंद्रिय सहित प्राण प्रतिष्ठापनम स्थापनम यसु प्रतिष्ठितो वरदो भवताम भवताम। ओम गणानत्वा गणपतिगुं हवामहे, प्रियानत्वा प्रियपतिगुं हवामहे, निधीनात्वा निधिपतिगुं हवामहे। पशो मम आहं जामि गर्वदमा त्वमजासि गर्वदम्। श्रीमन्महागणाधिपतये नमः। आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि। यः सुप्रतिष्ठितो वरदो भवताम्। पादयोः पाद्यं समर्पयामि। पादयोः पाद्यं समर्पयामि। फिर जल लीजिए। ओम तस्मात् ज्ञात सर्वहुतः हस्तोर्घ्यं समर्पयामि। हाथ धोने के लिए भगवान के हस्तोर्घ्यं समर्पयामि। ओम तस्मात् ज्ञात सर्वहुतः सामान्य मुखे आचमनं जलं समर्पयामि। भगवते श्री रिद्धि सिद्धि श्रीमन्महागणाधिपतये नमः। ओम शुद्धबालः सर्वशुद्धबालो मणिबालशासिनः सीतः सीतापूर्णसुन्दाय पशुपतये गणराजाः अवतारुद्राकोरूपाः पार्जन्याः शुद्धोदकस्नानं समर्पयामि। रिद्धि सिद्धि सहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः।